आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून समता सैनिक दलचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय भीमराव आंबेडकर सर जे आत्ताच आपल्यामधून भाषण करून निघून गेले त्यांना मुंबईला जायचं आहे म्हणून ते तात्काळ इथून आता निघून गेलेले आहेत त्यानंतर आपलं वक्तव्य सादर करण्यासाठी उपस्थित असलेले प्रमुख अतिथी ॲडव्होकेट सचिन मेकाले सर या मंचकाच्या समोर अनेक मान्यवर इथे उपस्थित आहे त्यामध्ये घनश्याम भुसेसर असतील भीमराव आंबेडकर असतील इथे माझे अनेक भाऊ बंधू बहिणी इथे उपस्थित आहे सगळ्यांचं नाव घेणं शक्य नाही त्या सगळ्यांना भीम आज आपण समता सैनिक दलच्या वतीने माता रमाईच्या जयंतीनिमित्त आपण हा इथे कार्यक्रम आयोजित केलेला आहे सगळ्यात अगोदर माता रमाई यांना खूप खूप अभिनंदन किंवा वंदन करते मित्रांनो आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की माता रमाई यांचं जीवन म्हणजे हे त्यागमयी जीवन आणि अशा जसं महापुरुषांचं आपण अनेक कार्यक्रम सादर करतो तसे अनेक कार्यक्रम घेत असतो तसे या महान क्रांती करणाऱ्या मात्यांचे सुद्धा अशा प्रकारचे कार्यक्रम घेणे अत्यंत आवश्यक का आहे कारण की येणाऱ्या पिढीला माता रमाई असो की आपले जे महापुरुष झालेले आहेत त्यांच्या जीवनाबद्दल त्यांनी जे काही कार्य केलेलं आहे किंवा त्यांनी जे काही या समाजासाठी जो त्याग केलेला आहे त्याच्यातून आपण आपल्या जीवनामध्ये प्रेरणा घेऊन आपल्या जीवनामध्ये पुढे कसं जाता येईल याच्यासाठी अशा क्रांतिकारिक लोकांचे जयंती साजरी करणं हे अत्यंत आवश्यक आहे आपल्याला माहिती आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे एक महान महापुरुष महान सूर्य ज्यांनी एक समाज व्यवस्था बदलवलेली आहे आणि त्या महान करण्यासाठी ज्यांनी संपूर्ण त्याग केलेला आहे त्या म्हणजे माता रमाई आपल्याला माहितीच आहे की जे महान पुरुष असतात त्यांच्या मागे एक स्त्री म्हणून जी ताकद उभी असते ते ताकद काय करू शकते तर बाबासाहेब सारख्या महान पुरुषांना घडवू शकते आणि ही ताकद माता रमाईनी करून दाखवलेली आहे त्यांच्या या त्यागामधून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सारखे महापुरुष घडून गेलेले आहे की ज्यांच्यामुळे आज आपण इतक्या स्वाभिमानाने जीवन जगत हो। आज त्यांच्यामुळे आपल्याला सगळे अधिकार प्राप्त झालेले आज आम्ही खूप चांगल्या प्रकारचं जीवन जगत आहोत त्याचं संपूर्ण श्रेय जर कोणाला असेल तर ते माता रमाई यांना आपण जर माता रमाई यांचं संपूर्ण जीवन जर बघितलं तर त्या मातेचं आपण एक एक त्यांनी केलेलं जे कर्तृत्व आहे ते आपल्या सगळ्यांसाठी एक प्रेरणा देणारं असं एक त्यांचं जीवन आहे बाबासाहेब आंबेडकरांच्या सोबत त्यांनी जे समाजाचं स्वप्न बघितलं की बाबासाहेब आंबेडकर आंबेडकरांची सावली म्हणून माता रमाई ह्या होत्या परंतु त्यांचं जे अस्तित्व केवळ सावलीपुरतं नव्हतं तर त्यांनी सुद्धा बाबासाहेबांच्या सोबत या समा भारतीय समाजामधली जी काही जाती व्यवस्था आहे वर्णव्यवस्था आहे विषमतावाद आहे कर्मकांड आहे ब्राह्मणवाद आहे पुरोहितवाद आहे यांना नष्ट करण्यासाठी आणि या सम भारतीय समाजामध्ये समता स्थापित करण्या स समता सं, स्थापित करण्यासाठी त्यांनी सुद्धा बाबासाहेबांसोबत एक स्वप्न बघितलं होतं ते जरी बाबासाहेबांच्या क्रांतीमध्ये प्रत्यक्ष ते काम करू शकल्या नसल्या तरी अप्रत्यक्षपणे त्यांनी केलेलं जे कार्य आहे ते आमच्या सगळ्यांसाठी अतिशय महत्वाचं आहे त्यागमय आहे प्रेरणा देणारं आहे कधी कधी आपल्याला असं वाटतं की माता रमाई यांनी माता यशोदरा यांचे जे जीवनातून प्रेरणा घेतलं की काय अशी एक आपल्याला विचार स्पर्श करून जातो सिद्धार्थ गौतमाच्या मार्गामध्ये कधीही अडथळा न बनणारी माता यशोधरा जेव्हा सिद्धार्थ गौतमाला ग्रहत्याग करण्याची अनुमती देते आणि ती आपला संपूर्ण संसार सांभाळते सासू सासऱ्यांची सेवा करते ती राज्याचा कारभार सांभाळते आणि आपला मुलगा राहुल यांची देखभाल करते आणि भगवान बुद्धाला म्हणते माता यशोदरा की तुम्ही ग्रहत्याग करत आहे तर तुम्ही असा मानवा असा एक दुःख मुक्तीचा मार्ग शोधून काढा मानवाच्या कल्याणाचा मार्ग शोधून काढा की ज्याच्यामुळे हा संपूर्ण समाज या दुःखातून मुक्त होईल आणि भगवान बुद्ध हे दुःख मुक्तीचा मार्ग शोधून काढतात त्यासाठी सगळं श्रेय जे जातं ते माता येशोधरा आणि अशाच प्रकारचं त्याग करण्याचं काम माता रमाईनी केलेलं आहे त्यांचं माता यशोधरा असो आणि माता रमाई असो यांच्या जीवनामध्ये अतिशय साम्य आहे या दोघी ज्या स्त्री आहेत यांनी आपल्या पतीच्या मागे त्या खंबीरपणे उभ्या होत्या म्हणून त्यांनी भगवान बुद्ध हा दुःखमुक्तीचा मार्ग शोधून काढू शकले आणि बाबासाहेब आंबेडकर यांनी एवढी मोठी धम्म क्रांती केली त्याचं संपूर्ण श्रेय हे माता रमाई यांना जातं मातारंबाईच्या जीवनामध्ये अनेक दुःखाचे डोंगर आपल्याला दिसून येतात अनेक दुःखांचा सामना त्यांनी केलेला आहे जेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एकोणीसशे तेरा ते सतरामध्ये अमेरिकेला होते आणि एकोणीसशे वीस ते स एकोणीसशे वीस ते तेवीस पर्यंत जेव्हा ते लंडनला होते त्या काळामध्ये माता रमाईच्या कुटुंबावरती अनेक दुःखाचे डोंगर आलेले होते जर माता रमाईने बाबासाहेबांना कळवलं असतं तर बाबासाहेबांचं शिक्षण अर्धवट राहून त्यांना भारतामध्ये परत यावं लागलं परंतु माता रमाई यांनी कुठल्याही प्रकारचं दुःख किंवा संकट हे बाबासाहेबांना कळवलं नाही आणि ते स्वतः आपल्या कुटुंबातल्या प्रत्येक संकटाचा सामना कर आ, सामना करत राहिले परंतु या कुटुंबाला सांभाळणं जेव्हा त्यांना अत्यंत त्रासदायक होत असं होत होतं त्या शेणाच्या शेण गोळा करून गोऱ्यात थापून त्या विकून जे काही पैसे येत होते त्या सगळ्या पैशांना ते, ते, ते काढून जमा करून ते आपल्या कुटुंब चालत चालवत असत आणि अशा याच्यामध्ये गंगाधर त्यांचा जो मुलगा आहे तो सातत्याने बिमार राहायचा आणि त्याच्यासाठी औषधासाठी जेव्हा पैसे नव्हते तेव्हा डॉक्टरांनी पण म्हटलं की जोपर्यंत तुम्ही पैसे देत नाही तोपर्यंत आम्ही याचा इलाज करू शकत नाही ट्रीटमेंट करू शकत नाही तेव्हा नायलाजास्तर जेव्हा माता रमाई यांनी बाबासाहेबांना पत्र लिहिलं नाही म्हटलं की गंगाधरासाठी काही पैशाची गरज आहे तुम्ही पाठवा तेव्हा बाबासाहेब स्वतःच म्हणतात की मी स्वतःच इथे इतक्या संकटामध्ये आहे त्यामुळे मी पैसे पाठवू शकत नाही तू कर की तू आपल्या एखादा सोन्याचा दागिना जो आहे तो तोड आणि तू आपले आहे। जे आहे औषध पाणी कर परंतु माता रमाईकडे एकही दागिना नव्हता कारण की त्यांच्याकडे जे काही पैसे होते किंवा जे काही त्यांच्याकडे सोनं होतं ते सगळं त्यांनी गहाण घेऊन आपल्या कुटुंबासाठी त्यांनी पूर्ण खर्च केलेलं होतं शेवटी गंगाधर बिना औषधीनी मधून निघून जातो म्हणजे याच्यातून आपल्याला लक्षात येतं की बाबासाहेबांची चार मुलं बिना औषधीने निघून जातात किती मोठं संकट या येतं आणि या संकटाचा सामना माता रमाई स्वतः करत असतात आणि एक वेळ तर अशी येते की त्यांच्या डोळ्यातून असू असू सुद्धा निघत नाही कारण की इतकं दुःख माता रमाईनी झेललेलं असतं शेवटी त्यांना असं वाटतं की कोणासाठी रडू आणि त्याच्यासाठी बाबासाहेबांना त्यांनी कधीही ख जर बाबासाहेब खचले तर त्यांना धीर देण्याचं काम माता रमाई यांनी केलेलं आहे आणि याचा संपूर्ण संवाद आपल्याला त्यांच्या पत्रामधून दिसून येतो की माता रमाई म्हणतात की आपले लेकरं गेले तरी काही फिकर नाही पण या समाजाची लेकरं कधीही बिना औषधांनी मरता कामाने बाबासाहेब तुम्हाला खंबीर होण्याची गरज आहे बाबासाहेब तुम्हाला या समाजासाठी उभं राहून ह्या समाज परिवर्तन करण्याची आवश्यकता आहे आणि त्याच्यासाठी तुम्ही स्वतःची काळजी घ्या तुम्ही कधी उपाशी राहू नका आणि तुम्ही खूप अभ्यास करा आणि ह्या समाज व्यवस्था बदलून काढा ही अशी कडकडीची विनंती त्यांच्या पर... पत्राच्या माध्यमातून आपल्याला बघायला मिळते माता रमाई यांचं संपूर्ण व्यक्तिमत्व जेव्हा आपण बघतो तर अतिशय आहे की बाबासाहेबांच्या प्रत्येक कार्यासाठी ते स्वतःला समर्पित करतात आणि बाबासाहेबांना म्हणतात की तुम्हाला पुढे जाणं आवश्यक आहे ही समाज व्यवस्था बदल बदलवणं अत्यंत आवश्यक आहे आणि एक प्रसंग ज्याच्यामध्ये माता रमाई विठ्ठलाचे पांडुरंगाचं दर्शन करण्यासाठी जे पंढरपूरला जाण्याचा आग्रह करतात त्या विठ्ठलाला बाबासाहेब नाकारतात आणि ते म्हणतात की जो विठ्ठल जो भक्तांच नीच त्याचं म्हणजे जातीभेद करत असेल तर त्याचं दर्शन करण्यासाठी काय आवश्यकता आहे आपल्याला जायचं आपण एक मानवतावादी एक पंढरपूर निर्माण करू आणि ते पंढरपूर निर्माण करण्याचं काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पनला नागपूरच्या दीक्षाभूमीमध्ये केलेलं आहे त्यांनी केलेल्या क्रांतीमुळे आज आपण आज आपण एवढे चांगल्या प्रकारे जीवन जगत आहोत त्यांनी जर ही क्रांती केली नसते तर आजही आपल्या तोंडाला गाडग आणि कमरेला फळा झाडू राहिला असता या समाज व्यवस्था बदलवण्यासाठी जे बाबासाहेबांनी कार्य केलं त्याचं संपूर्ण श्रेय जर जात असेल तर ते माता रमाई यांना जात आहे आणि अशा अनेक प्रसंग माता रमाईच्या जीवनातले आहेत परंतु मला आली आहे आहे कमतरता खूप काही ये बोलता येण्यासारखं आहे परंतु आपले भीमराव आंबेडकर सरांनी भरपूर बर, गोष्टी माता रमाईच्या बद्दल सांगितलेल्या आहेत त्यांच्या जीवनाबद्दल सांगितलेल्या आहे फक्त मला एक गोष्ट महत्वाची सांगायची आहे की माता रमाईनी एक कुटुंबाला जपलेलं आहे म्हणजे त्यांच्या कुटुंबामध्ये बघा सासू सासरे असो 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 त्यांचे भाऊ एक कुटुंब जपण्याचं जे काम त्यांनी केलेलं आहे म्हणजे त्या काळामध्ये एक संयुक्त कुटुंबाची जी कॉन्सेप्ट आहे ती अतिशय महत्वाची आणि प्रेरणा देणारी आहे आणि प्रत्येक स्त्रीला प्रेरणा घेणारी आहे की बाता रमाई यांनी आपल्या कुटुंबाला जोडून ठेवलं आणि त्यामुळे जिथेही त्यांच्या जीवनात दुःख आले त्या संकटाचा सामना करण्याचं जे धैर्य मिळालं ते त्यांच्या कुटुंबामुळेच मिळालेलं आहे परंतु आज आपण इतकं शिकलेलं आहोत आज संपूर्ण आपले घर मोठे झालेले सगळ्या सुख सोयी आपल्याला मिळालेल्या आहेत पण कुठेतरी आपण कुटुंब जपण्यासाठी कुठेतरी कमी पडत आहोत आज आपण बघतो की कोणतीही मुलगी जर लग्न करून जात असेल सासरी तर सगळ्यात आधी तिचा प्रश्न असतो की तुझे आई वडील मला चालणार नाही फक्त माझे आई वडील चालतील आणि तुझे आई वडील चालणार नाही ही, ही समाजाची फार मोठी हानी आहे म्हणून आज आपले जे कुटुंब आहे हे कुटुंब विघटित झालेलं आहे आणि आपल्याला याचा एक अनुभव आपल्याला लक्षात येत असेल कि जेव्हा कोविड काळ होता या को, कोरोना काळामध्ये जे कुटुंब होते ते मानसिकरित्या जर त्यांना एक आसरेची गरज होती कि कोणीही त्यावेळेस एकमेकाला स्पर्श करू शकत नव्हते फक्त कुटुंबातलेच लोक एक, कुटुंबातले एक दुसऱ्याची मदत करत होते आणि एक दुसऱ्याला भावनिक आधार देत होते परंतु आज असे काही प्रसंग त्यावेळेस घडलेले आहेत फक्त एक प्रसंग मी सांगते की आमच्या जवळच्या याच्यामध्ये कि जेव्हा आई वडील म्हणजे लग्न झालेल्या आई वडिला बाजूला करून टाकलं दुसऱ्या घरी आणि सून आणि मुलगा आपल्या मुलाला घेऊन म्हणजे नवऱ्याला घेऊन दुसरीकडे जेव्हा कोरोना काळ आला तेव्हा त्याचे वडील जेव्हा त्याला कोरोना होतो त्याची आई त्या मुलाला फोन करते की बाबा तुझ्या वडिलाला कोरोना झालेला आहे तू कृपया करून ये आणि त्याची व्यवस्था कर दवाखान्यामध्ये जाणे जाण्यासाठी जेव्हा तो मुलघ्या निघतो तेव्हा त्याची बायको म्हणते की नाही तुम्ही जायचं नाही कारण की तुम्ही गेले तर तुम्हालाही कोरोना होईल आम्हालाही होईल आणि घरच्या मुलांना सुद्धा कोरोना होईल त्याच्यामुळे ती बायको आपल्या सासऱ्यांचा जीव वाचवण्यासाठी ती आपल्या नवऱ्याला जाऊ देत नाही आणि तीन ते चार तासामध्ये फोन येतो की तुझे वडील गेले तुझे वडील गेले तेव्हा तो मुलगा म्हणतो की ठीक आहे मी एम्ब्युलन्स वाल्याला फोन करतो ते येतील आणि बॉडी घेऊन जातील अशा प्रकारचा विचार त्यावेळेस यांनी केला परंतु आठ दिवसानंतर तिच्या वडिलांची तब्येत खराब होते तेव्हा त्यां ते त्या कोरोना तेव्हा होत तेव्हा ती ते आपल्या नवऱ्याला म्हणते की चला माझ्या वडिलांना आता दवाखान्यामध्ये घेऊन जायचं आहे आणि मुलगा लगेच तयार होतो आणि तो आपल्या सासऱ्याला घेऊन जातो मित्रांनो ही कुठली संस्कृती आपण बघत आहोत म्हणजे ज्या सुना आहेत त्या सासू सासऱ्याला ऍक्सेप्ट करायला तयार नाही आणि फक्त आपले आई वडील आणि भाऊ बहिणीच असले पाहिजे ही जी मानसिकता आपल्या बौद्ध समाजामध्ये आलेली आहे किंवा आंबेडकर समाजामध्ये जी रूढ झालेली आहे याच्यामुळे आपण झालेलो नाही आपण आंबेडकरी समाज एकत्रित आला पाहिजे आंबेडकर समाज हा तेव्हा एकत्रित येईल जेव्हा आपण कुटुंबाला एकत्रित आणू सुरुवात आपल्या घरापासून होण्याची आवश्यकता आहे आपण छोट्या छोट्या गोष्टी बघितल्या पाहिजे की आपण जेव्हा आपलं कुटुंबच एकजूट नाही तर आपण समाज झाला एकजूट आणू कस जसं आपण एकजूट ठेवू शकतो म्हणून सगळ्यांनी लक्षात ठेवायला पाहिजे की जसे आपले आई वडील आहे तसे सासू सासरे पण आहे आणि रमायनी ही गोष्ट जपलेली आहे त्या सगळ्या प्रसंगांना संकटाचा सामना करू शकले कारण की त्यांच्या सोबत कुटुंब जुळलेलं होतं आणि तो आपला ही प्रेरणा आपल्या प्रत्येक स्त्रियांनी आपल्यामध्ये उतरवण्याची गरज आहे आणि तेव्हाच आपला समाज पुढे जाऊ शकतो आणि तेव्हाच आपण आपली प्रगती करू शकतो त्यासाठी रमायचं संपूर्ण आयुष्य हे आपल्यासाठी एक प्रेरणा देणार आहे आणि रमाईच्या अशा प्रकारच्या त्यांच्या जीवना संबंधी जयंती साजरी करणं अत्यंत आवश्यक आहे कारण की येणाऱ्या पिढीला त्यांच्याकडून काहीतरी वारसा लाभलेला आहे आणि तो आपण आपल्या जीवनामध्ये उतरवणं अत्यंत आवश्यक आहे तर या दृष्टिकोनातून आपण नक्कीच विचार करूया समाज संघटित करायचं आहे पहिले कुटुंब संघटित करा आणि एक एकजूट येऊन आपल्यातला जो अहंकार आहे नेहमी अहंकार हा आपला पुढे येतो त्या अहंकारामुळेच आपण जुडत नाही म्हणून या अहंकाराला नष्ट करा आणि समाजाला एकजूट करा एवढंच बोलतोय आणि आपण इथे मला बोलण्याची संधी उपलब्ध करून दिली त्याबद्दल धन्यवाद जय